हनुमानांचंच मंदिर आहे, योगा योग आहे. रावणाला पण वाटलं होतं माझी सोन्याची लंका आहे, माझ्याकडे एवढी मोठी लंका आहे, सोन्याची आहे, पण एका सीतेचं हरण केलं म्हणजे त्याला गर्व झाला होता. म्हणून म्हणून हनुमान गेले आणि हनुमानजींनी ती लंकेला आग लावण्याचं काम हनुमानजींनी केलेलं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला कितीही वाटत असेल की माझ्याकडे सोन्याचा महापूर आहे, आमच्याकडे पैसे आहेत, पण विसरू नका, ही जनता मात्र हनुमान आहे आणि हनुमानाच्या मंदिरातच या मशाल याची सभा होत आहे, म्हणून ही मशाल तुम्हाला आग लावल्याशिवाय सोडणार नाही. आणि तुम्हाला मी दादा स्पेशल सांगू इच्छिते, जे प्रशासन आमच्यावर कॅमेरे धरून बसलेले ना, मी एक सुशिक्षित आहे, मी सुशिक्षितांचं नेतृत्व करते, तेच तुम्ही कॅमेरा आमच्यावर धरा, आम्हाला मान्य आहे. अहो लोकशाही आहे, कितीही आमच्यावर तुम्ही गुंडशाहीने कितीही मात केली आणि प्रशासनाला लावून तुम्ही बाजूला झालात आणि प्रशासनाने तुमच्यावर कारवाई केली, प्रशासनाने मग प्रशासन आमच्यावर कारवाई करायला तयार असते ना, त्या प्रशासनाने सकाळी जे आमचे बॅनर फाडले ना त्यावेळेला हा व्हिडिओ करायला पाहिजे होता. तेव्हा मी म्हटलं असतं की नक्कीच धुळ्यात कुठेतरी कायदा सुव्यवस्था आणि प्रशासन आहे, पण मात्र भारतीय जनता पार्टीने ते कायदा व्यवस्था सुव्यवस्था ही कुठेतरी गहाण ठेवायला मजबूर केलेला आहे. म्हणून ही दडपशाही आम्ही मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहोत, पण ही शेवटची बरं का. सगळ्यांना एक हात जोडून विनंती करते, यांनी कितीही कोणाला व्हिडिओ करू द्या, काही करू द्या, आपण लोकशाही मार्गाने लढत आहोत म्हणून आपण घाबरत नाही. घाबरतात का आपण सगळेजण? जेव्हा आग लागत होती ना त्यावेळेला चिमणी तिच्या चोचीत पाणी घेऊन ते विझवण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला पूर्ण गाव तिला हसत होतं, कारण की कुठेतरी एवढे मोठे लोक बसलेले आहेत, हंडे हंड्याने पाणी टाकतायत किंवा फायर ब्रिगेडची गाडी आलेली आहे, ते विझवण्याचा अग्निशामक ते प्रयत्न करत आहेत आणि तुझं एवढंसं चोचीतलं पाणी काय काम करून जाईल या आग विझवण्यासाठी. त्यावेळेला ती बोलली होती. आजही इतिहासात आपण ते उदाहरण आजही प्रत्येकजण सांगतो. त्यावेळेला ती चिमणी म्हटली होती की माझं नाव हे आग विझवणाऱ्यांमध्ये असेल, आग लावणाऱ्यांमध्ये नसेल. म्हणून आपलं नाव आपण सगळे इतके कमी जरी असलो ना तरी आपल्या पुढच्या पिढीला त्यावेळेला वाटेल की माझ्या आईने, माझ्या बापाने, माझ्या काकाने, मावशीने, माझ्या आजीने कुठेतरी ते म्हणजे लोकशाही वाचवण्यासाठी मोजके मूठभर का असे ना आम्ही तिथे ऐकत होतो आणि आम्ही मतदान करत होतो, म्हणजे आम्ही लोकशाही वाचवत होतो. यात तुमचं नाव कोरलं जाणार आहे, ते पळणाऱ्या पळकुट्यांचं नाव नाही लिहिलं जाणार आहे.
म्हणून तुम्हाला सगळ्यांना हात जोडून, मी इथली यशवंत विनयला शिक्षिका आहे, मी चावराजवळ राहते, मी निमडायानी शे, मी बाहेरली नाही शे, काहीतरी मोठा मोठा सभाले कोणीतरी आणेल शे आणि येईल म्हणून. अहो तुम्ही सगळ्यांनी बघितलं धुळ्यातल्या सभागृहात माझ्या मायबाप जनतेला मी स यांचं स्टेजवरच्यांचं नाव नंतर घेणार आहे, कारण की तुम्ही सगळेजण महत्त्वाचे आहेत, त्यांनी तर बघितलेलं आहे म्हणून ते इथे बसलेले आहेत, कारण की ते लोकशाही वाचवत आहेत. पण तुम्हाला एक सांगते, त्या सभागृहात ज्या वेळेला म्हणजे डझनभर अधिकारी असतील, कलेक्टर असतील, एस पी असतील, सगळेजण समोर बसलेले असताना एका सुशिक्षित महिला जेव्हा तिच्या शिक्षकांबरोबर टी ए टीचं निवेदन द्यायला गेली त्यावेळेला तिच्या अंगावर धावून जाण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केलेलं आहे. म्हणून मग आपण अशा लोकांना निवडून देणार आहोत. त्यावेळेला मात्र प्रशासन पुढे आलं नाही, सुमोटो दाखल करून घ्या, कारण की लोकशाहीच्या याच्यात अधिकाऱ्यांसमोर घडलेली घटना होती म्हणून त्यांनी स्वतः सुमोटो दाखल केला पाहिजे होता, पण त्या ठिकाणी तत्परता दाखवण्यात आली नाही. मग धुळे शहरात जर एक सुशिक्षित महिलेवर कुठेतरी धावून जात असतील तर तुमची गत कुठे आहे? आम्ही राज्याचे पदाधिकारी आहोत तरी त्यांना भीती नाही, तर तुमच्यासाठी भीती असेल का? मग ते अतुल भाऊ जिल्हा प्रमुख शिवसेनेचे लढतायत, प्रयत्न करतायत, ते भगवान बापूजी जीव तोडून सहसंपर्क प्रमुख जे प्रथम महापौर राहून चुकलेत, माझ्या मताने बापूजी तुमच्या वेळेला एवढी दहशत नसेल जी आज आहे, प्रचंड दहशत आहे. ते बापूजी तुम्हाला सांगायला आलेत. आपले सोनार काका, काका तुमचे मी आभार मानेन, या वयात सुद्धा तुमच्या वेळेला खूप निष्ठा होती हो, आता निष्ठा मिष्ठा काहीच राहिली नाही, महिला सुरक्षित नाहीत काका, म्हणून आमच्यासारख्या महिलांना बोलावं लागतं आहे आपले, म्हणून सोनार काकांचे मी मनापासून आभार मानेन. दादा शिंदे दादा, तुम्ही आत्ताच सांगितलं की कैलास शिंदे दादा की गरज आहे, भूषण सारख्या, प्रभाताईंसारख्या, भावनाताईंसारख्या किंवा आपल्या दिनेश दादासारख्या व्यक्तीला निवडून आणण्याची गरज आहे. ते जिंको नाही जिंको, पण मी तुम्हाला शब्द सांगते, हनुमानांच्या मंदिरापासून सांगते, सुरुंग तर लागणार तर सात नंबर वार्डा फायनच लागा, पण तो लावणारच ते आधी किती का काही का होऊन जाईना. म्हणून मी सगळ्या माझ्या भावांना, सगळ्यांना, आईंना हेच सांगते, मी बी शेतकरीने पोरशे, पण मी पण शिक्षिका आहे. ही सगळी शिक्षकांची आणि सुशिक्षितांची कॉलनी आहे. सुशिक्षित लोक, अहो ज्या प्रशासनात आमच्या शिक्षकांना म्हणजे कुत्रे, मोकाट कुत्रे जे असतात ना, ते कुत्र्यांचं सर्वेक्षणाचं काम लावलेलं आहे. मग जर शिक्षकांना किंवा कर्मचाऱ्यांना इतकं टोकाचं कुठेही काम लावलं जात असेल तर तुमची ना आमची गत नाही. सगळ्यांना विनंती करायला आलेली आहे. अरे ते दिनेश कोळी, तो पोरगा कुठेतरी दोन दिवस यांना घाबरून पळून गेला होता. त्याच्या घरात, त्याच्या घरावर वीस वीस गुंड गेले. किती? वीस गुंड. त्या पोराला हा करोडो रुपयाचा आमिष असताना तो पोरगा थांबला. कोणासाठी थांबला?
कोणासाठी थांबला? सात नंबरच्या प्रभागाच्या नागरिकांसाठी थांबला ना. त्याने पण कुठेतरी पैसे घेऊन घेतले असते, घरात ठेवून घेतले असते, तुम्हाला पर्याय उपलब्ध राहिला असता का? बिनविरोध निवडणूक त्यांची त्यांची करून घेतली असती. मग जर तो आपल्यासाठी लढत असेल किंवा प्रभाताई लढत असेल किंवा भूषणदादा लढत असेल किंवा आमची सोनारताई लढत असेल तर आपली आता काय वेळ आहे? आम्ही बिनविरोध होऊ दिलं नाही ना, मग आता आपली वेळ आहे. मी पण सात नंबरचीच मतदार आहे, तर आपली वेळ आहे. हे मुलं आपल्यासाठी थांबले, अंगावर लाठ्या काठ्या घेतल्या, पण जर आता ते पराजय झालेत ना तर नवीन कोणीच हिंमत करणार नाही उभं राहायची. मला मोठ्या मोठ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या नाहीत. भ्रष्टाचार तर रोज आहे, महिलांवर अत्याचार तर धुळे शहरात सगळ्यात पुढे आहे. पण मला हे म्हणायचं आहे, जर हे लोकांची उमेदवारांची त्यांच्यात भीती नसेल, उमेदवारांच्या अंगावर भारतीय जनता पार्टीचे समोरचे उमेदवार लाठ्या काठ्या घेऊन जात असतील तर तुमची माझी गत काय आहे? मग कोणाला निवडून द्यायचं आहे? भयानक चालू आहे, फक्त घरं भरणं. मुख्यमंत्री येऊन गेले, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं एक दिवस आड पाणी येतं. नानूभाऊ सांगून गेले की एक दिवस आड पाणी येतं, तुम्ही आत्ताच सांगितलं. अहो मी याच प्रभागातली आहे, सात सात आठ आठ दिवस होऊन जातात तरी पाणी येत नाही. येतं का पाणी? येतं का ताई? सात सात आठ आठ दिवस होऊन जातात तरी या प्रभागात पाणी येत नाही. सुशी नाल्याचं उदाहरण एवढ्या धीरज भाऊंनी सांगितलं. सगळ्यात इतकं म्हणजे आपल्याला चालणं कठीण होऊन जातं, एवढ्या पाण्यातून चालावं लागतं. मग कुठे काय केलं मग नगरसेवकांनी? विचारलं पाहिजे. नगरसेवक म्हणजे नगर म्हणजे नळ, नगर, नळ गटारी रस्ता, तिघ पूरक कथाशे दिखणं का मालता नाही दिकत. अहो एवढाले चेंबर केले, तेवढाले एवढे उंच म्हातारे माणसं पडतायत, चालतायत नाहीये, इतकं भयंकर आहे सात नंबर वार्डात. मग आपण कुठे आहोत? आता झोपायचं नाही. बाळासाहेब जे म्हणायचे वाचा आणि शांत बसा, असं गरज नाही. आता वाचून ऐकून आपल्याला उठायचं आहे. मला त्यांच्या एवढी भाषा, मी एक महिला आहे, पण बाळासाहेबांनी सांगितलेलं आता मराठी माणसाने किंवा आपण सगळ्यांनी उठून उभे राहिलो नाही तर आमच्या महिला भगिनी तुम्हाला उद्या जाब विचारतील की ज्या वेळेला आमच्यावर अत्याचार होत होते, धुळ्यात गुंडगिरी वाढत होती, माझे लेकरं बाळा तुम्हाला उद्या विचारतील की धुळ्यात गुंडगिरी वाढत होती त्यावेळेला नेमके तुम्ही कुठे होतात. त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना मला सांगायचं आहे की आपल्याला त्यावेळेला आपण मतदान केलं आणि चांगल्या व्यक्तीला केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात केलं, हे ठणकावून सांगण्याची आता ही वेळ आलेली आहे.
ऐकून शांत बसू नका. ही माझी एकटीची लढाई नाही, ही हुकुमशाहीच्या विरोधात तुमची माझी सगळ्यांची लढाई आहे. अहो मी बघते प्रभा प्रभागात उमेदवार दिलेले आहेत. एक उमेदवार थोडासा शांत असला ना, त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टीने तीन गुंड दिले. काय दाखवतात काय? तीन गुंड कशासाठी? समोर असणाऱ्या उमेदवाराला मारण्यासाठी? किंवा एखादी व्यक्ती जर आमच्या सभेला आले तर आता व्हिडिओ केला जातोय, इथून लक्ष दिलं जाईल, सभेला कोण कोण होतं, चला रे उद्या त्याच्या घरी. सगळे घाबरून मध्ये घरात बसतात. कशाला घरात बसतायत? अरे लोकशाहीने तुम्हाला एक मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तुमचा अधिकार आहे तो. तो जर हिरावून आम्ही घेऊ दिला नाही, आम्ही उमेदवार त्यांच्या तुल्यबळ चांगले उमेदवार, सुशिक्षित उमेदवार तुम्हाला जर उपलब्ध करून दिलेला आहे तर घराच्या बाहेर निघा ना. गरज आहे घराच्या बाहेर निघण्याची. माझ्यासारखी महिला जर एक घाबरून न घाबरता, माझ्याकडे मी आमदार खासदाराची मुलगी नाही, मी नेत्याची मुलगी नाही, तुमच्यासारखी आम जनतेतून माझे आई वडील शेतकरी आहेत, माझा बाप बँक कर्मचारी आहे. एका सामान्य घरातली आलेली मुलगी जर उठून उभी राहून जर तुम्हाला ओरडून सांगत असेल तर किती दिवस शांत बसणार आहात? शिकलेली व्यक्ती जर तुम्हाला सांगत असेल, जर आता आपण मतदानाला आपण धुळे शहरातले महानगरपालिकेवर पुन्हा हेच लोक पाठवलेत, मात्र त्यावेळेला आम्हाला फोन करू नका. विनंती असेल, का असेल माहिती का? कारण की अनेक महिला मला फोन करतायत की ताई तुम्ही महिलांसाठी लढतात, आम्ही काही चूक नसताना आमच्यावर गुन्हे दाखल झाले, काही चूक नसताना माझ्या घरावर शिवीगाळ केली. मला सांगावंसं वाटतं या वेळेला ऐकून घेऊ. का नाही ऐकणार माहिती का? कारण की तुमच्या हातात मशालीचं बटन असताना तुम्ही मतदान केलं नाही, म्हणून मग आता आम्ही काय बोलणार? आम्हाला प्रशासनात तुम्ही जाण्याची किंवा सभागृहात आमच्या उमेदवारांना बोलण्याची संधीच जर दिली नाही तर कुठे भांडणार आहेत आम्ही? किती दिवस भांडणार आहात? म्हणून तुम्हाला आई बापांना आणि बहिणींना, सगळ्या सुशिक्षित कॉलनी आहे ही सगळी, मी गोकर्णामधून सगळ्या भावा बहिणींना एक विनंती करायला आलेली आहे. आपलं मशाल या बटनावर जर बाहेरचे कुठे ऐकत असतील त्यांना पण सांगणं आहे, भारतीय जनता पार्टीची गुंडगर्दी थांबवायची असेल, धुळे शहर वाचवायचं असेल तर एक बहीण म्हणून तुम्हाला सांगायला आलेली आहे की तुम्ही पंधरा तारखेला मशाल मशाल ह्या बटनावर जर तुम्ही बटन दाबलं तरच तुम्ही सुरक्षित, नाही तर विसरून जायचं. गुंड गली गलीत गुंड आहेत आणि चालू द्या, आम्ही पण किती दिवस लढणार आहे तुमच्यासाठी, कारण की आमच्या पण अंगावर धावून जातात तरी आम्ही लढतो आहोत. मग तुमची आता वेळ आलेली आहे, पंधरा तारीख तुमच्या हातात दिलेली, पंधराच्या अगोदर आम्ही लढतो आहोत. तुमचे जिथे जिथे नातेवाईक असतील धुळे शहरात तिथे तिथे सांगा की मशाल ही गरजेची आहे. आणि तरच हनुमानांनी जशी रावणाची लंका जाळली तसं भारतीय जनता पार्टी आपण संपवायला सगळेजण तत्पर राहा, एवढंच म्हणते. आणि पुन्हा एकदा प्रभाग सातच्या सगळ्या भावा बहिणींना विनंती करते की पंधरा तारीख तुमच्या हातात आहे. आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा एवढा म्हणते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.